आरक्षणामुळे नक्की फायदा कोणाचा होणार आणि नुकसान कोणाचं होणार हे स्पष्ट नसताना यामुळं मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष वाढीस लागतो आहे. त्यातून महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवते आहे. दोन्ही बाजूंचे उथळ असे नेते हा विखार आणखी वाढावा अशी वक्तव्य करतायत. यातून महाराष्ट्र मागे जातो आहे, हे कुठेतरी थांबावं यासाठी एक उपक्रम पुढे येतो आहे महाराष्ट्र धर्मासाठी म्हणून. यामध्ये संभाजी ब्रिगेडकडून आयोजित या उपक्रमामध्ये अनेक सामाजिक अभ्यासक, वक्ते आमंत्रित केले जाणार आहेत आणि आत्ताच्या परिस्थितीतून उत्तर शोधण्याचा प्रयत्न होणार आहे. प्रवीण गायकवाड आपल्यासोबत आहेत. दादा, मुळामध्ये या अशा उपक्रमाची गरज तुम्हाला काय म्हणून जाणवली आज?
नाही, महाराष्ट्रामध्ये सध्या भूमिका अत्यंत टोकदार झालेल्या आहेत. जाती जातीमध्ये संघर्ष उभा राहतोय, जो आपण बीडमध्ये बघितलाय. महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा एक संघर्ष उभा राहतोय आणि एक धर्माधर्मामध्ये हिंदू मुस्लिम एक संघर्ष उभा राहिलेला आपण पाहिलेला आहे. पण ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये, हा महाराष्ट्राचा विचार नाहीये. मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा असं जे सांगितलं गेलेलं आहे की महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा ना चाले, तो महाराष्ट्राचा स्वतःचा एक विचार आहे. म्हणून महाराष्ट्र धर्मासाठी आम्ही एक कार्यक्रम बालगंधर्वला आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने श्रीराम पवार, सकाळ समूहाचे मार्गदर्शक, हे मुख्यतः संत, महापुरुष, स्वातंत्र्य सैनिक आणि महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, आपण संयुक्त महाराष्ट्राचा लढा म्हणतोय, त्याच्यामध्ये जे नेते होते त्यांनी जी भूमिका मांडलेली आणि हा महाराष्ट्र एकत्र राहायला पाहिजे, त्याची देशाला गरज आहे आणि तो एक विचार आहे, ते सांगणार आहेत. दीपक पवार सध्या गाजत आहेत. मराठी आणि महाराष्ट्र हा विषय घेऊन दीपक पवार काम करतायत. डॉक्टर दीपक पवार मुंबई विद्यापीठात आहेत, तर ते मराठी आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्र धर्म याच्यावर बोलणार आहेत. डॉक्टर प्रकाश पवार हे सामाजिक विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषक आहेत. त्यामुळे समाजकारण आणि राजकारणावर याचा काय परिणाम होतोय आणि त्यातनं मार्ग काय ते सांगणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने हमाल पंचायतचे नितीन पवार यांचा एक सत्कार आम्ही ठेवलेला आहे, त्यांचं जे योगदान आहे समाजामध्ये. आणि कॉम्रेड किशोर ढमाले हे सत्यशोधक समाजाचं काम करते, तेही बोलणार आहेत आणि त्यांचाही सत्कार ठेवलेला आहे. समाजामध्ये जी वीण विस्कटलेली आहे, जी अस्वस्थता आहे आणि सध्या प्रचार प्रसार माध्यमातून ज्या प्रकारची द्वेषपूर्ण वक्तव्य केली जातात, त्याच्यासाठी समाजामध्ये एक सलोख्याचं वातावरण तयार व्हावं, बंधुत्वाचं वातावरण तयार व्हावं आणि समाज परत एक संघ व्हावा, कारण शांतता प्रस्थापित झाल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही असं आम्ही मानतो.
ही झाली एकदम आदर्शवादी भूमिका, खरं तर त्याची गरज पण आहे. पण आत्ता जे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक GR काढला जातोय आणि त्याच्या आधारे आपण प्रतिक्रिया उमटताना पाहतो आहोत. तर हे आरक्षणाचा मुद्दा जो आहे तर तो कसा सोडवावा अशी तुमची भूमिका आहे? मराठा समाजाला आरक्षण जर द्यायचं आहे तर ते कसं दिलं गेलं पाहिजे?
नाही, मूळ विषय काय आहे की 1994ला महाराष्ट्रात ओबीसीचं आरक्षण लागू झालं, त्याच्यामध्ये कुणबी 83वी जात होती आणि जर आपल्याला ओबीसीचं आरक्षण पाहिजे असेल तर राज्यस्तरीय मागासवर्गीय आयोग नेमावा आणि तसा आयोग नेमला गेला तो खत्री आयोग. आणि मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडनी सातत्याने या आयोगाकडे मांडणी केली की मराठा आणि कुणबी एक आहेत महाराष्ट्रातले, आणि तशी मांडणी खत्री आयोगाने मान्य केली आणि सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना GR निघाला, 83वी जात कुणबी, याच्यामध्ये उपजात मराठा कुणबी, कुणबी मराठा. आता एक जर बघितलं तर मराठा तसा समावेश झालेला आहे, भलेही ते मराठा कुणबी, कुणबी मराठा म्हणून समावेश झालेला आहे. मग आम्ही अधिक प्रगल्भता म्हणून कुणबी आणि मराठा एक असल्याचं जर सरकार मान्य करत असेल तर सरसकट मराठा समाजाचा कुणबी म्हणून समावेश करावा अशा प्रकारचं प्रबोधन सुरू केलं. त्यासाठी मी मराठी शूद्र नावाचं पुस्तक लिहिलं, आरक्षण नावाचं पुस्तक लिहिलं, मराठा समाजासाठी बरे झाले देवा कुणबी केलो अशा प्रकारची महाराष्ट्रभर व्याख्यानं केली, प्रबोधन केलं, मराठा समाज मागासवर्गीय अशा प्रकारचं प्रबोधन केलं. आता हळूहळू आंदोलन ते गतिमान झालेले. तर ही जी आहे 83वी जात कुणबी, याच्यात मराठा कुणबी, कुणबी मराठा याचा जो समावेशाचा पुढचा विस्तारित भाग आहे तो म्हणजे अलीकडं जो आहे हैदराबाद गॅझेट याचा आधार घेतला जातोय किंवा सातारा गॅझेट असेल, कोल्हापूर, याच्यातनं फक्त एवढं निर्देशित होतं, आपल्या लक्षात येतं की ह्या भागामध्ये कुणबी राहत होते, जे मराठवाड्यामध्ये पूर्वी असं सांगितलं जात होतं की निजाम राजवट होती आणि तिथं कुणबी नाही आहेत, परंतु शिंदे समितीने अभ्यास केला आणि तिथं कुणबी जाती आहेत हे मान्य केलं आणि गॅझेट लागू झालं. म्हणजे काय की त्या त्या जिल्ह्यांमध्ये कुणब्यांची संख्येचा साधारणपणे अंदाज आला. आता सरकारची जबाबदारी आहे अधिकाधिक कुणब्यांची सर्टिफिकेट शोधणं, पण सगळं सर्टिफिकेट मिळाल्यानंतरची समस्या काय आहे तर व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची आहे, कारण वंशावळ जुळावा लागती आणि चार नातेवाईक दाखवायला लागतात, ती अवघड प्रक्रिया आहे. त्यामुळे गॅझेट जरी लागू झालं असलं, आत्ता त्याचं काम जरी सुरू झालं असलं तरी ओबीसीकडून ते हायकोर्टात चॅलेंज होणार, हायकोर्टात टिकलं तर सुप्रीम कोर्टात, ती न्यायालयीन प्रक्रिया आहे, ती न्यायी प्रक्रिया आहे, ती आपण स्वीकारलेली आहे. तर ते पहिल्यांदा पाहावं लागेल की हा GR हायकोर्टात टिकतो का आणि टिकल्यानंतर खऱ्या अर्थाने व्हॅलिडिटीपर्यंत किती लोकांना सर्टिफिकेट निघतात, कारण शिंदे समितीने साधारणपणे 2.25 लाख का 2,70,000-80 काहीतरी प्रमाणपत्र दिली, पण व्हॅलिडिटी मात्र 5,500 लोकांची झाली. तर नक्की आपल्याला पाहावं लागेल, एक वर्षभराचा कालावधी द्यावा लागेल की या GRने खरंच किती लोकांना न्याय मिळाला. पण माझी एक व्यक्तिगत भूमिका अशी आहे, एक संघटना म्हणून, एक समाज म्हणून, की सध्याची परिस्थिती सगळ्याच समस्या आरक्षणातनं सुटतील अशी नाहीये. नेमकी समाज, मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, यांची नेमकी समस्या काय? शिक्षण महागलेलं आहे खाजगीकरणातनं, आणि महागलेलं शिक्षण परवडत नसल्यामुळं सरकारी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल किंवा शाळा असतील याच्यामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी ओबीसीचा आधार घेऊन आपण ते कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार शिक्षण मिळवण्याचा हा खरा प्रयत्न आहे. पण सरकारने जर ठरवलं, कोठारी समितीची शिफारस आहे की 6% शिक्षणावर खर्च वाढवावा. ज्या ज्या देशांनी शिक्षणावर खर्च अधिक वाढवला तिथं प्रगल्भ तरुण झाले, शिक्षित झाले आणि मग त्यांनी जगभर नोकरी उद्योगासाठी गेले. तर शिक्षणावरचा खर्च वाढवणं, बजेट वाढवणं गरजेचं आहे. ते शक्य आहे का? जे सरकार निवडणुकीच्या आधी 2 महिने 42,000 कोटी लाडकी बहिणीसाठी असंच वाटतं, त्याच्याकडे शिक्षणावर खर्च करण्यासाठी निश्चित पैसा आहे. मी ही भूमिका माझी अजितदादा पवार अर्थमंत्री आणि चंद्रकांतदादा पाटील उच्च शिक्षण मंत्री यांना सांगितलेली आहे की शिक्षणावरचा खर्च वाढवा, जर शक्य नसेल तर खाजगी शिक्षण संस्थांना अनुदानित करा, कारण त्यांचं म्हणणं आमचा तोटा होतो. तर महागलेलं शिक्षण ही समस्या आहे आणि सरकारच सांगतंय की बेरोजगारीचं प्रमाण 40% आहे, तर बेरोजगारी ही समस्या आहे. आता प्रत्येकाला वाटतं की सरकारी नोकरी मिळेल, तर आपण नीट अभ्यास केला तर स्वतंत्र भारतामध्ये 1950ला जर आपण विचार केला तर किती नोकऱ्या होत्या, तर तेवढ्याच नोकऱ्या जवळपास आज आहेत. ते जवळपास 41,82,000 आहे.
हे तुम्ही आरक्षणासाठी अनेक काळ संघर्ष केलेला आहे, त्यातून आलेला हा अनुभव आहे असं म्हणायचं.
नाही नाही, मूळ विषय काय आहे की आता 142 कोटी लोकसंख्या आहे, त्यावेळेस 35 कोटी लोकसंख्या होती, पण केंद्र सरकारच्या नोकऱ्या वाढल्यात का? ते 41,82,000 आहे, महाराष्ट्रामध्ये 19 लाख आहे. परत आपण 90ला ओबीसी आरक्षण लागू केलं, 91ला आपण जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण स्वीकारलं, त्यामुळे खाजगीकरणातनं अनेक सरकारी नोकऱ्या कमी झाल्या, कंत्राटी पद्धतीने भरल्या जातात. म्हणजे काय झालंय की आरक्षणाने काय लाभ मिळतो, तर दर्जेदार शिक्षण माफक दरात मिळतं आणि खात्रीशीर नोकरी सरकारमध्ये मिळते. आता सरकारचा जर अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षात येईल की 41,82,000 पैकी 9,88,000 नोकऱ्या भरलेल्याच नाही केंद्र सरकारने. आणि महाराष्ट्र सरकार गेली 2-3 वर्ष सांगते 78,000 लोकांना नोकरीत सामावून घेऊ, म्हणजे नोकर भरती होत नाही केंद्रात आणि महाराष्ट्रात. म्हणजे एकच प्रश्न आहे, तो महागलेला शिक्षणाचा एक विषय आहे आणि बेरोजगारी. बेरोजगारी सरकार सांगते 40%, तर आरक्षणामुळे सगळ्याच समस्या सुटतील याच्यावर आमचं काही मत नाहीये. आमचं मत आहे की अन्य मार्ग सुद्धा सरकारने स्वीकारलं पाहिजे.
पण हे आरक्षण तर मागितलं तर जात आहे, दुसरी बाजू तो टिकवण्याचा प्रयत्न करते आणि त्यातून आपण पाहतो आहोत की जी काही महाराष्ट्राची परंपरा नाही अशा काही गोष्टी आपण सामाजिक तणावाच्या रूपाने पाहतो आहेत. कधी त्याचा काही स्फोट होईल का, उद्रेक होईल का, अशी वक्तव्य केली जात आहेत दोन्ही बाजूंनी. तर हे काही आत्तापर्यंत याच्या आधी इतकी अशी सामाजिक विखार कधी पाहिलेला नव्हता महाराष्ट्राने.
नाही, काय होतं, आजचे नेते आणि प्रवक्ते हे बेजबाबदारपणे आणि अत्यंत खालच्या स्तराची भाषा वापरतात. हे मला स्वतःला काही महाराष्ट्र धर्म म्हणून, महाराष्ट्रीय संस्कृती म्हणून काही पटत नाही. पूर्वी आम्ही सुद्धा चॅनलवर आमच्या भूमिका मांडायला जात होतो, दर्जेदार चर्चा होत होत्या, प्रवक्ते चांगले होते, नेते चांगले होते. मागच्या 8-10 वर्षामध्ये सातत्याने जर आपण बघत गेलो तर आज टीव्ही वर जाऊन कुठली भूमिका मांडावं अशी परिस्थिती नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे अस्वस्थता पसरलेली आहे, टोकदार भूमिका, द्वेष पसरतोय समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये जे पसरतंय, तर त्याच्यावरच आम्ही महाराष्ट्र धर्मासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. याच्यातनं आम्ही हे निश्चित सांगणार आहे की संतांची भूमिका काय आहे, महापुरुषांची काय आहे, आमच्या आंदोलकांची काय आहे. पण महाराष्ट्र अस्वस्थ आहे एवढं निश्चित आहे.
धन्यवाद. तर आपण पाहतो की गेल्या काही वर्षांमध्ये हा जो काही सामाजिक विकार आहे तो जाणीवपूर्वक पेरला गेला आहे आणि त्यातून जी काही उगवणारी फळं आहेत ती आपण या महाराष्ट्र अस्वस्थ होण्याच्या माध्यमातून पाहतो आहोत. हे कुठेतरी थांबायचं असेल तर महाराष्ट्राला गरज आहे सर्वसमावेशक आणि सर्वमान्य अशा नेतृत्वाची. हे नेतृत्व या अशा उपक्रमांमधूनच सापडू शकतं. कॅमेरामन राजेश बिडकर सह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.